आपल्या शेतकरी बापाचं दुःख संपवण्यासाठी व्यवस्था त्याला जी नाडते, काही केलं तरी शेतकरी जो कर्जातच दिसतोय, तरुणांना रोजगार नाही, महिला सुरक्षित नाही, प्रत्येक गोष्ट बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना विचारात जे अपेक्षित होतं त्याच्या विरोधात सगळं चाललंय. त्यामुळे ते त्या प्रकारची व्यवस्था आणण्यासाठी ही लढाई आपण लढत राहूयात. सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय जिजाऊ. शिवरायांचे सच्चे मावळे जेव्हा सुरुवात करायची ठरलं तेव्हापासून आम्ही सोबत असणारे माननीय पत्रकार पंकज पडवळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सच्चे मावळे असं मी परत परत जे म्हणतो त्याचं कारण असं की ज्या दिवशी सरकारने एक निर्णय घेतला होता की गड किल्ल्यांवरती हॉटेल सुरू करायचे, गड किल्ल्यावर हॉटेल सुरू केले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराच्या विरोधातलं काम तिथं सुरू होणार होतं. बाया येणार, नाचणार, लोक दारू घेऊन येणार, तिथं पिणार. तर अशा लोकांना शिवाजी महाराजांनी काय शिक्षा दिली असती, तर यांचा कडेलोट केला असता. म्हणून तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या पुतळ्याचा पेमगिरीच्या शहागडावरून कडेलोट करणारे आमचे मुस्लिम मावळे अजिजभाई वोरा, पुण्यावरनं आलेले खास कॉम्रेड प्रसाद झावरे साहेब, अमन आमचे मार्गदर्शक सुनील घुले मामा, मामा पुढे बसा ना, या या पुढे, खुर्ची, या खुर्ची घ्या पुढे मामाला.
या ना मामा, या पुढे.
आज बोलताना अगोदर उल्लेख केला की शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लढताना बघितलंय, तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लढताना बघितलंय तर त्याचं मूळ शिवआर्मी काय आहे नेमकं सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आता शिवआर्मी अनेक संघटना आहेत समाजात काम करणारे आणि शिवआर्मी काय नेमकी तिचं वेगळेपण काय, नावातूनच बरंच काही समजून जातं, परंतु तिथं थांबून जमणार नाही. आज आपण बघत असू तरुण पोरांकडे, अगदी मध्यमवयीन लोकांकडे पण, की त्यांना एक सार्वजनिक जीवनात काहीतरी स्टेटमेंट करायचं असेल, एक शब्द बोलायचा असेल तरी हजार वेळा विचार करावा लागतो का आपल्या पक्षाचा नेता काय म्हणाल, त्याला हे पटेल का. तर शिवआर्मी हे असं स्टेज आहे की जिथं तरुण स्वतंत्रपणे विचार करू शकतील, व्यवस्थेला प्रश्न विचारू शकतील. मुळात शिवआर्मीच्या मागे हा विचार आहे की आपल्या देशात आतापर्यंत आपण हजारो वर्ष जे पारतंत्र्य अनुभवलं होतं त्याच्या मागे दुहीची जी बीजं पेरली गेली होती ती होती. सुरुवातीला खैबर खिंडीतून आर्य आले असतील, त्यांनी आपल्यावरती अनेक वर्ष राज्य केलं. त्याच्यानंतर मुघल आले, त्यांनी अनेक वर्ष राज्य केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की ही सगळी लोक राज्य करू शकतायत, कारण की ही इथे येऊन इथल्या जाती जातीत विभागलेला समाज, धर्माधर्मात विभागलेला समाज याचा गैरफायदा घेत आहेत आणि आपापसात लढवून आपल्यावरती राज्य करतायत. इथल्या लोकांचं रयतेचं स्वराज्य उभं करायचं असेल तर या सगळ्यांना एक करावं लागेल. 18 पगड जातीची मावळे मंडळी, जाती धर्माची सगळी लोक छत्रपती शिवाजी राजांनी एकत्र आणली आणि म्हणून स्वराज्य उभं राहू शकलं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठ्या कष्टानं, मेहनतीनं रक्त आटवून उभं केलं स्वराज्य. कशामुळे लयास गेलं? तेही दुहीमुळेच गेलं. आपल्याला माहीत असतं की इंडियन नेव्हीचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहेत, भारतीय आरमाराचे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर आपल्याच लोकांनी ते आरमार बुडवण्यासाठी इंग्रजांना मदत केली. दुहीमुळं ते स्वराज्य संपलं, लयाला गेलं आणि इंग्रज येऊ शकले. जोपर्यंत महाराज होते तोपर्यंत इंग्रजांना पाय ठेवू दिला नव्हता आसपास. इंग्रज होते ना त्या काळात, व्यापारासाठी आलेले होते, इतर ठिकाणी त्यांचं चालू होतं सत्ता काबीज करायचं काम. परंतु अत्यंत दूरदृष्टी असल्यामुळं आणि बेसिक पाया हा असल्यामुळं की इथला तळागाळातला माणूस जर एक राहिला, एक जीवानं राहिला तरच स्वराज्य उभं राहू शकतं. साधं आपल्या घरातलं उदाहरण घ्या. घरात ज्या घरात सारखे भांडणं कला आहे त्या घराची प्रगती होते का? ते घर पुढे जातं का? जात नाही. घर आणि देश वेगळा नाही. ज्या गावात, ज्या शहरात दंगली होत राहत्या त्या शहराचा विकास होत नाही. ज्या देशात जाती धर्मावरून भांडणं सुरू आहे तो देश चार पावलं मागच राहतो, किती संपन्न असला तरी. त्याच्यामुळे जर खरंच लोकांच्या हिताचं स्वराज्य आणायचं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातलं स्वराज्य आणायचं असेल तर ह्या समाजातील दुही संपून 18 पगड जातीच्या धर्माच्या लोकांना एकत्र आणावं लागेल आणि तरच स्वराज्य उभं राहील. नंतर इंग्रज गेले, पण आपल्याला वाटलं स्वातंत्र्य आलं. स्वातंत्र्य नावाची भानगड आली, पण स्वराज्य नाही आलं. मुघलांच्या काळात ज्या पद्धतीनं गावगाव सरंजाम तयार झालेले होते तसेच सरंजाम आज प्रत्येक गावात तुम्ही बघाल. आणि त्या काळात जसं दिल्लीत कोणी सत्तेत आलं की हे त्यांना जाऊन लटकणार, खालच्या जनतेला पिळत राहणार, वरच्यांची जी हुजुरी करत राहणार आणि चाललं होतं सगळं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हेच तोडलं. त्यांनी तुमच्या माझ्यासारख्या पोरांना एकत्र केलं आणि त्यांना एकत्र करून स्वराज्य उभं केलं. आणि आपल्यासारखी पोरच हे स्वराज्य शिवाजी महाराजांच्या विचारातलं, शिवाजी महाराजांचं स्वराज्य म्हणजे काय, त्यांच्या विचारातली व्यवस्था अस्तित्वात आणणं, जिथं कुठलाही भेदभाव नसेल, शेतकऱ्याला पोटाशी धरलं जाईल, सगळ्यात पहिला शेतकऱ्याचा विचार केला जाईल, असं जर स्वराज्य आणायचं असेल तर त्या दृष्टिकोनातनं शिवाजी महाराजांच्या पावलावरतीच, महाराजांच्या विचाराशिवाय दुसरा विचार आपल्याला पुढे घेऊन जाणार नाही. शिव आर्मी छत्रपती शिवाजी महाराज आणि वारकरी संप्रदायाचा विचार यांना घेऊन पुढे जाणारं संघटन आहे. शिव आर्मीत काम करणारा कुठलाही पोरगा असेल, समोर अन्याय दिसत असेल तर तो शांत बसणार नाही आणि अर्थात तो दगडही मारणार नाही, कारण की तो शिवाजी महाराजांचा मावळा आहे. त्याला माहिती ही व्यवस्था कशी आहे आणि हिच्याशी लढायचे मार्ग काय. आता बोलत असताना जे उल्लेख केला आणि प्रामुख्यानं आता भाकडगाई गोऱ्यांच्या प्रश्नावरती जे आम्ही आंदोलन केलं संगमनेरमध्ये, त्या आंदोलनाच्या निमित्तानं सगळ्यांच्या हे लक्षात आलं की आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या, बहुजनांच्या पोरांना जाती धर्माच्या नादी लावून काही लोक धंदा करत होते. ज्यावेळेस आम्ही पुराव्यांसह ते उघडं पाडलं त्यावेळेस लक्षात आलं तरुण पोरांच्याही की हा ही गडबड आहे. धर्माचा आपल्याला अभिमान आहेच, आपल्या असलाच पाहिजे.
परंतु धर्माच्या नावावरती ज्यांना राजकारण करायचंय, स्वतःचा स्वार्थ साधायचा आहे, धंदा करायचा आहे, ती लोक आपल्या पोरांना वापरून घेत असताना त्यातून बाहेर काढण्यासाठीचा, आपल्या पोरांना स्वतंत्रपणे विचार करण्यासाठीचं व्यासपीठ म्हणजे शिवआर्मी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण सगळे काम करत असताना, माझ्यानंतर डॉक्टर साहेब बोलतील, भगत सरही बोलतील, परंतु येणाऱ्या काळात काम करत असताना लक्षात ठेवायचं ही आपली सुरुवात आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरचं व्यवस्था जे आहे, स्वराज्य जे आहे, ते अस्तित्वात आणण्याची आपली जी लढाई आहे ती लढाई शिवआर्मीची आहे. मी जे उदाहरण सांगितलं, आमचे अजिज भाई एक दुसरे मुस्लिम मावळे होते, आज जे आमच्यात नाही आहेत, आपल्यात नाही आहेत, खालिद मिर्झा नावाचे. कोरोना आला, त्या माणसानं सेवेचा विचार मनात घेतला आणि कोरोनाच्या काळात शिव आर्मी म्हणून आम्ही लोकांना घरपोच संगमनेरमध्ये सगळं पोहोचवायचं काम करत होतो. म्हणजे तुम्हाला किराणा लागत असेल तर तुमचा जो दुकानदार आहे त्याला तुम्ही सांगा, बिल पेड करा ऑनलाईनच, आम्ही तिथून उचलून तुमच्या घरपोच आणून देतो. असं काम करत असताना आमचे खालिद मिर्झा शहीद झालेत. परंतु काही लोक आहेत की जे जाती धर्मावरून तेढ निर्माण करत राहणार, आपल्या पोरांना भांडवत राहणार. आपल्या पोरांनी आता हे समजून घेतलं पाहिजे की या पद्धतीनं जाती धर्मावरच्या भांडणात दंगलीत आपण पडायचं नाही. कारण की जे आपल्याला भांडवतात त्यांची पोरं काय करतायत, कोण अमेरिकेत आहे, कोण डॉक्टर झालंय, कोण अजून काय काय झालंय, आणि आपली पोरं केसेस अंगावर घेऊन जेलमध्ये आहेत आणि फ्रस्ट्रेशन येऊन व्यसनांधतेकडे चाललेत. तुम्ही बघा, जे जाती धर्माच्या नावावरून आपल्या पोरांना भांडायला लावतायत त्यांच्याकडे असलेली जी आपली पोरं आहेत त्यातल्या बऱ्याच पोरांना त्यांनी व्यसनाच्या मार्गाला लावलंय. रात्र रात्र जागा तुम्ही, त्याच्यासाठी तुम्ही बघत असाल संगमनेरमध्ये आता ड्रग्ज पकडले जात आहेत रात्रंदिवस. ते येत आहेत कोणाकडून? हे जे जाती धर्माच्या नावावर भांडवणारे आहेत तेच लोक त्यात सापडलेत. त्यामुळे आज आपण शहाणं व्हायची गरज आहे. आपल्या पोरांनी ह्या जाती धर्माच्या भांडणातनं बाहेर पडून आपल्या उत्कर्षाच्या भांडणाकडे आलं पाहिजे. आणि भारतीय संविधानानं जो मार्ग दिलाय त्या मार्गाने लढता येतात. आणि मी हे अकोल्यात येऊन सांगायची गरज नाही. अकोलेकरांना अशा अनेक लढाया लढल्या. म्हणजे मी माझ्या प्रत्येक ठिकाणी लढाईचं उदाहरण द्यायचं असेल तर उच्चस्तरीय कालव्यांचं देतो. कॉम्रेड डॉक्टर अजित नवले इथं बसलेत. संगमनेरमध्ये रेल्वेचं आंदोलन आम्ही सुरू करायचं म्हटलं आणि आमचेच काही सहकारी म्हटले आता ते झालंय गेलंय सगळं, काहीच होऊ शकणार नाही. मी त्यांना म्हटलं हे काहीच झालेलं नाही अजून. निळवंडे धरण अर्ध बांधून झालं होतं, पाट खोदून झाले होते आणि लोक म्हटले आता काहीही केलं, जीव दिला तरी काही होऊ शकत नाही. अकोलेकरांनी तुम्ही करून दाखवलं, उच्चस्तरीय कालवे झाले, जिथं पाणी जात नव्हतं त्या शेतकऱ्याला पाणी जायला लागलं. त्यामुळे मी म्हणालो की मला अकोल्यात येऊन हे सांगायची गरज नाही लढणं काय असतं ते. उलट अकोलेकरांकडून सगळ्यांनी शिकलं पाहिजे. माझी मुळं अकोल्याच्या मातीतली आहेत, माझे मामा इथले आहेत, माझं बालपण इथं गेलंय, माझं 12वीचं शिक्षण मॉडर्नला झालंय. त्याच्यामुळं माझ्या रक्तात विचारात अकोला आहेच.
त्यामुळे ही लढाई आपण ताकदीनं पुढे नेऊयात. प्रास्ताविक म्हणून मी थोडक्यात आज पहिल्यांदा इतकंच बोलतो. सातत्यानं संपर्कात राहूयात, भेटत राहूयात आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, मा जिजाऊंचा, स्वामी विवेकानंदांचा आणि वारकरी संप्रदायाचा विचार पुढे नेण्यासाठी, आपल्या शेतकरी बापाचं दुःख संपवण्यासाठी व्यवस्था त्याला जी नाडते, काही केलं तरी शेतकरी जो कर्जातच दिसतोय, तरुणांना रोजगार नाही, महिला सुरक्षित नाही. प्रत्येक गोष्ट बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना विचारात जे अपेक्षित होतं त्याच्या विरोधात सगळं चाललंय. त्यामुळे ते त्या प्रकारची व्यवस्था आणण्यासाठी ही लढाई आपण लढत राहूयात. सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय जिजाऊ.